तिवटग्याळ येथे सस्ती अदालतीत अनेक प्रलंबित रस्त्याच्या संदर्भात चर्चा. उदगीर तालुक्यातील तिवटग्याळ येथे महसूल विभाग उदगीरच्या वतीने सस्ती अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. गावांतर्गत आणि शिवारातील शेती रस्ते, पाणंद रस्ते, वहिवाट रस्ते, शिवरस्ते संदर्भात तिवटग्याळ गावातील नागरिकांनी तहसीलदार राम बोरगावकर यांच्याकडे समस्या मांडल्या. शासकीय नकाशावरील प्रलंबित रस्ते मोकळे करून देण्याचे आश्वासन तहसीलदार यांनी गावकऱ्यांना दिले. शेतीला जाण्यासाठी अनेक ठिकाणी रस्ते नसल्यामुळे शेतातील कामे करण्यासाठी अनेकांना अडचणी निर्माण होत आहेत. शेतकऱ्याच्या हितासाठी राज्य सरकारने नकाशावरील सर्व शेतरस्ते मोकळे करण्याचा निर्णय घेतला असून सर्व अधिकार करण्याचा निर्णय घेतला असून सर्व अधिकार त्या त्या तहसीलदारांना दिले आहेत. कर रस्त्याच्या संदर्भात गावागावात सस्ती अदालतीचे आयोजन करण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने तिवटग्याळ येथे सस्ती अदालती आयोजन करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार राम बोरगावकर, नायब तहसीलदार भोसले मॅडम, तिवटग्याळ गावचे सरपंच प्रशांत पाटील, उपसरपंच कैलास तवर, मंडळ अधिकारी हाशमी, भूमी अभिलेखचे कर्मचारी जाधव, संतोष शेळके, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देवकर, ग्राम महसूल अधिकारी पंकज कांबळे, तलाठी अभिमन्यू म्हेत्रे, गोपाळ बिरादार, महसूल सहाय्यक संभाजी सुडे, तंटामुक्ती अध्यक्ष देविदास पाटील, ग्रामपंचायत सदस्य जयसिंग पाटील, भास्कर पाटील, अशोक पाटील, दिनेश पाटील, गंगाराम पाटील, बालाजी पाटील, भीमराव पाटील, शिवाजी पाटील, मनोहर पाटील, अण्णाराव साळुंखे, रमेश साळुंखे, विषाणू नरहरे, गजानन नरहरे, परमेश्वर नरहरे, रोजगार सेवक राजीव श्रीमंगले, ग्रामपंचायत सेवक प्रवीण कांबळे, एकनाथ पाटील, अजय पाटील, अक्षय पाटील, अविनाश पाटील, सोमनाथ कोरे, शिवाजी कोरे, नागनाथ कोरे यासह गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.
आहे याची अशा अडचण तुम्ही अख्ख्या तुरीतून जाऊ दिलेलं आहे. काही घेऊन जाणार हा आहे. अख्खी तूर मोडून टाकून देऊ.
तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच यांनी म्हणल्याप्रमाणे सन्मान्य तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परत एक अशी बैठक आयोजित करून आपले जे गावातील रस्ते आहेत, तुमच्या म्हणण्यानुसार जागेवर स्पॉट पंचनामा करून आपण मनाचा मोठेपणा दाखवून एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपुंत या उक्तीप्रमाणे जर कृती केली तर सगळ्याच पायवाटा मोकळ्या होतील. तरी सगळ्या शेतकऱ्यांनी आपण मनाचा मोठेपणा दाखवून आपले शिवरस्ते, पांढरे रस्ते मोकळे करण्यासाठी सहकार्य करावं. प्रशासन आपल्या सोबत आहे. परत कुणाच्या अडचणी आहेत, शासन आपल्या दारी. सन्माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून अडचणी असेल कोणाच्या सांगा, नंतर कार्यक्रम आपण सांगता करायला मार्ग.
पण प्रश्न काही म्हणजे वाढवण्यासारखा नाही आहे. म्हणजे गुंतागुंत नाहीच, केवळ मानसिकता पाहिजे आपली मदत करायची.
ह्या टाईपमध्ये मोबाईल पकडायचा.
तुमचं शेत किती दूर आहे?
10 सेकंद, 15 सेकंदाचे.